नमस्कार, Life with antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी चाललेली आहे अंबरनाथच्या शिव मंदिरमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंबरनाथच्या शिव मंदिरमध्ये कसं जायचं हे पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर आता मी उतरलेली आहे अंबरनाथ ईस्टला आणि अंबरनाथ ईस्टला उतरल्यानंतर हा आहे अंबरनाथ ईस्टच्या आजूबाजूचा परिसर. तर आता इथून आहे ना आपण बाहेर जाणार आहोत. तर आता इथून आपण असं सरळ बाहेर आलेलो आहोत आणि इथे बघा या शेअरिंग ऑटो लागलेले आहेत. अंबरनाथच्या शिव मंदिरमध्ये जाण्यासाठी इथून शेअरिंग ऑटो मिळते. तुम्हाला मी अजून एक लँडमार्क सांगते. अंबरनाथ ईस्टला उतरल्यानंतर समोरच छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे आणि त्याच्या समोरच आहे ना अंबरनाथ रेल्वे स्टेशन आहे बघा. आणि तिथे बाहेर आल्यानंतर बाहेरच तुम्हाला इथे शेअरिंग ऑटो दिसतील. या शेअरिंग ऑटो तुम्हाला शिव मंदिरपर्यंत 20 रुपयामध्ये सोडतील. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. म्हणजे तुम्ही जर मुंबईवरून किंवा कुठूनही तुम्हाला या शिवमंदिरमध्ये यायचं असेल, तुम्ही पाठी किंवा पुढे उतरत असाल तर तुम्ही हे लँडमार्क म्हणून लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. शिवमंदिरमध्ये जाण्यासाठी अंबरनाथ रेल्वे स्टेशनवरून कंटिन्यू रिक्षा आहेत. या रिक्षा तुम्हाला 10 मिनिटांमध्ये अगदी मंदिराच्या समोर सोडतात. जर तुम्हाला रस्ता माहिती असेल ना तर तुम्ही चालतही जाऊ शकता. 15 ते 20 मिनिटाचा हा रस्ता आहे आणि आजूबाजूला आहे ना दाट झाडी असल्यामुळे ना तुम्ही दुपारच्या वेळेस जरी गेला तरी तुम्हाला सावलीच लागणार आहे. मंदिराकडे जाणारा जो रस्ता आहे तो सरळ आहे, तुम्हाला लेफ्ट राईट कुठेही टर्न घ्यायचा नाहीये. मध्ये मध्ये बोर्ड सुद्धा लागलेले आहे की मंदिराकडे जाणारा रस्ता कसा आहे तो, त्यामुळे तुम्हाला सरळ चालत जायचं आहे आणि अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये तुम्ही मंदिरापर्यंत पोहोचाल. मंदिराच्या थोडंसं जवळ आल्यानंतर तुम्हाला ही अशी मोठी कमान दिसेल, त्याच्यावरती लिहिलेलं आहे प्राचीन शिव मंदिर अंबरनाथ. इथून थोड्याच अंतरावरती हे मंदिर आहे. जर तुम्ही रिक्षा करून आला तर रिक्षावाले तुम्हाला इथे सोडतात आणि रस्ता क्रॉस करून 5 मिनिटावरतीच हे मंदिर आहे. तर इथे हा छोटासा ब्रिज आहे, या ब्रिजवरून आपल्याला चालत मंदिराकडे जायचं आहे आणि आज सोमवार आहे तर गर्दी पण खूप आहे. तर आणि इथे साईडला अशी ही पूजेची दुकानं लागलेली आहे, छोटे छोटे स्टॉल आहेत. इथून तुम्हाला पूजेसाठी तुम्ही इथून सामान घेऊ शकता. ह्या साईडला पण आपल्याला सर्व अशी पूजेची सामान दिसतील. आता मी पूजेचं सामान घेण्यासाठी आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये नारळ, हार आणि बेलपत्र आहे. त्यानंतर इथे बघा धतुराचं फळ आहे, इथे बेलफळ आहे आणि इथे हा तुपाचा दिवा आहे. तुम्ही जर शिव मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येते तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे मिळतील. गेटमधून आत यायचंय. गेटमधून आत आल्यानंतर समोरच तुम्हाला एवढं मोठं असं मंदिर दिसेल की तुम्हाला ते पाहतच राहावं असं वाटेल. हे प्राचीनकाली शिव मंदिर आहे आणि आज मी सोमवारच्या दिवशी आल्यामुळे इथे भरपूर अशी गर्दी आहे. हे बघा, तर आता आम्ही लाईनीत उभे आहोत. या मंदिरामध्ये जाण्यासाठी 3 दरवाजे आहेत. मी तुम्हाला अगोदर मंदिराच्या आजूबाजूचा परिसर दाखवते. तर आजूबाजूचा परिसर बघा केवढा मोठा आहे.
तुम्हाला या मंदिरामध्ये यायचं असेल तर सकाळी 6 ते रात्री 9 पर्यंत हे मंदिर ओपन असतं. तुम्ही जो तुपाचा दिवा घेतो तो तुम्हाला इथे बाहेर लावायचा आहे. आणि इथून बघा गाभाऱ्यामध्ये एंट्री करतानाच इथे आपल्याला 2 नंदी दिसतील. मंदिरामध्ये दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि इथे मस्तपैकी बसलेलो आहोत आणि दर्शन पण खूप मस्त झालं एकदम. आणि तुम्ही आजूबाजूचा परिसर पण बघू शकता, बघा केवढा मोठा आहे, म्हणजे तुम्ही कुठेही बसू शकता. आणि आता संध्याकाळ झालेली आहे त्यामुळे थोडीशी गर्दी पण कमी झालेली आहे. तुम्हाला जर या मंदिरामध्ये यायचं असेल तर सकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत हे मंदिर ओपन असतं, म्हणजे दिवसभरात आहे ना तुम्ही कधी पण या मंदिरामध्ये येऊ शकता. महाशिवरात्रीला या मंदिरामध्ये खूप गर्दी असते, खूप लांबच्या लांब अशा रांगा लागलेल्या असतात आणि मंदिराच्या बाहेर जत्रा असते. आणि श्रावणी सोमवारला पण आहे ना या मंदिरामध्ये खूप गर्दी असते. आणि तुम्ही मंदिरामध्ये आता पण बघा तेवढीच गर्दी आहे. आणि आज आम्ही आलेलो आहोत सोमवारच्या दिवशी, तर म्हणजे तुम्हाला जर इथे मस्तपैकी दर्शन वगैरे घ्यायचं असेल ना तर सकाळच्या वेळेस या, म्हणजे तुम्हाला एवढी गर्दी मिळणार नाही. हे मंदिर पांडवकालीन मंदिर असल्याचे म्हटले जाते. अंबरनाथचे हे शिव मंदिर 11व्या शतकातील एक ऐतिहासिक हिंदू मंदिर आहे, जे शिलाहार वंशातील राजा चित्तराजाने बांधले असावे. या मंदिराला अमरेश्वर शिव मंदिर म्हणूनही ओळखले जाते. वालधुनी नदीच्या काठावर वसलेले हे शिव मंदिर एक अप्रतिम वास्तुशिल्पाचे उदाहरण आहे. मंदिराच्या प्रत्येक दगडावर सुंदर नक्षीकाम करण्यात आले आहे. मंदिराच्या प्रत्येक दगडावर तुम्हाला सुंदर असं नक्षीकाम पाहायला मिळेल. काही ठिकाणी हत्ती कोरलेले आहेत, काही ठिकाणी नक्षीकाम केलेलं आहे, तर काही ठिकाणी तुम्हाला देवदेवतांच्या मूर्त्या पाहायला मिळतील. काही ठिकाणी तर तुम्हाला आहे ना पूर्ण गणपती बाप्पाची प्रतिकृती जी आहे ती पूर्ण या दगडामध्ये कोरलेली आहे. खालपासून वरपर्यंत तुम्ही बघितलं तर हे मंदिर पूर्ण दगडामध्ये कोरलेलं आहे आणि याचे खांब बघाल तर खांबामध्ये आहे ना पूर्ण नक्षीकाम केलेलं आहे. मंदिराला प्रदक्षिणा करताना तुम्हाला जाणवेल की ह्या मंदिरावरती ना 1000पेक्षा जास्त शिल्प कोरलेली आहेत आणि प्रत्येक शिल्प हे वेगवेगळे आहे आणि परत रिपीट झालेलं नाहीये. जर तुम्ही कधी या मंदिरामध्ये आला तर हे शिल्प नक्की पहा की सेम सेम शिल्प कुठे आहेत आणि हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण का जेव्हा मी पाहिलं तेव्हा मला कुठेही सेम शिल्प दिसलं नाही.
मंदिरातून बाहेर आल्यानंतर मंदिराच्या बाजूलाच एक छोटंसं मंदिर आहे, तिथे पण शिवलिंग आहे. त्या मंदिरामध्ये पण दर्शन घेण्यासाठी खूप लाईन असते. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर मला ही एक मूर्ती दिसली. मी खूप निरखून पाहिली पण मला समजली नाही की कुठल्या देवाची आहे. जर तुम्हाला ही मूर्ती कोणत्या देवाची आहे हे माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर खूप मस्त आहे. मंदिरात आल्यानंतर आहे ना खूप प्रसन्न वाटतं. तुम्ही मंदिर बघितलं असेल केवढं मोठं आहे. हे मंदिर आहे ना मोठ्या दगडांनी असं बांधलेलं आहे आणि यावरती आहे ना हत्ती, नक्षीकाम, परत देवदेवतांच्या ना असे कोरीव असे शिल्पकाम केलेले आहेत आणि मी तुम्हाला असं एकदम जवळून पण दाखवलेलं आहे. आणि तुम्हाला या मंदिरामध्ये यायचं असेल, म्हणजे तुम्ही मुंबईवरून येत असाल तर तुम्हाला अंबरनाथ, बदलापूर, खोपोली या ट्रेन आहेत ना अंबरनाथला थांबतात. तिथून तुम्हाला अंबरनाथ ईस्टला उतरायचं आहे आणि शेअरिंग ऑटोने या मंदिरामध्ये यायचं आहे. मंदिराच्या बाहेरच रिक्षा स्टँड आहे, तिथून तुम्हाला हे समोरच मंदिर दिसणार आहे आणि तिथून तुम्हाला इथे यायचं आहे. मंदिराच्या बाजूला दुर्गा मातेचं मंदिर आहे आणि मंदिर बघा केवढं मोठं आहे. आता आपण आत जाऊया. या मंदिरात हवन केले जातात. आत कॅमेरा अलाउड नाही आहे, तर मी तुम्हाला बाहेरूनच दाखवते. बघा ही दुर्गा मातेची मूर्ती आहे. दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर तुम्हाला हे मोठं पिंपळाचं झाड दिसेल आणि इथे बघा खूप जणांनी अशा या चुनरी बांधलेल्या आहेत. ज्याचा नवस असतो ते ह्या चुनरी बांधतात किंवा मग तुमचा काही नवस असेल तर तो नवस बोलून तुम्ही ह्या चुनरी बांधू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंबरनाथचं शिव मंदिर दाखवलेलं आहे. हे शिव मंदिर खूप प्राचीन मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये कसं यायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर या मंदिरामध्ये नक्की या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.